नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
अग्रणधुळगाव येथे बेकायदेशीर दारू विक्री अड्ड्यावर पोलिसांचा छापा. अग्रणधुळगाव, तालुका कवठे महांकाळ येथे बेकायदेशीररित्या दारू विक्री करणाऱ्या प्रकाश तानाजी भोसले, वय 42, राहणार अग्रणधुळगाव, तालुका कवठे महांकाळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी बेकायदेशीररित्या विक्री केली जाणारी 2560 रुपयांची दारू असा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद निवृत्ती सोपान कारंडे, पोलीस कॉन्स्टेबल, कवठे महांकाळ यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत अग्रणधुळगाव येथे बेकायदेशीररित्या दारू विक्री केली जात असल्याची माहिती मिळाली होती. बेकायदेशीररित्या दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस निरीक्षक कोळेकर यांनी DB पथकाला दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे अग्रणधुळगाव गावच्या हद्दीत प्रकाश भोसले हे हॉटेल भन्नाट यारीच्या पाठीमागे बेकायदेशीर बिगर परवाना देशी दारू रॉयल संत्रा कंपनीच्या 1600 रुपये किमतीच्या 180 मिलीच्या सीलबंद 20 काचेच्या बाटल्या, देशी दारू रॉयल संत्रा कंपनीच्या 960 रुपये किमतीच्या 90 मिलीच्या सीलबंद 24 प्लॅस्टिकच्या बाटल्या असा एकूण 2560 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी भोसले स्वतःजवळ बाळगल्याचे स्थितीत मिळून आला आहे. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमाद्वारे भोसले याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक निवृत्ती कारंडे, नागेश मासाळ, अभिजित कासार यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.